आम्ही चाललो डोंबिवलीला या पोरीला सोडायला. ही आहे ना, आम्हाला पोरगी रोडवर सापडली. बघा, ही दिदी आहे, बघा, ही दिदी आहे, ही दिदी आहे आणि तिची बहीण आहे, दोन्ही सापडल्या बघा पोरी. तुझं नाव काय? तुझं नाव काय बोलली तू? तुझं नाव काय बोलली तू? निकेता. तुझं नाव काय? आराध्या. तू कुठं होती सांग बरं. दोन्ही पोरी सापडल्या बघा आम्हाला, आम्ही सोडायला चाललोय. ना ना, मजाक करतो हा. तुम्हाला खरं वाटेल मित्रांनो, आम्ही या पोरीला सोडायला चाललोय. हा माझा मित्र आहे, पुढं गाडी चालवत आहे, त्याचीच रिक्षा आहे. रोडला फिरायला आम्हाला जायचं, सोडायला आहे पोरीला. मला जेवायचं आता घरी जाऊन, अजून जेवलो पण नाही.
धरून बस का?
हा.
इथे म्हणून धरून बस.
काय?
अरे, इथे म्हणलं धरून बस.
ते तू भर धरून बस इथं या साईडला, तिकडं कोपऱ्या नको बसू एकदम. इकडे सर, इकडे सर का, इकडे सर, सर इकडे. हा, पप्पा एकदम असे गाडी, अशी गाडी चालवतात, डायरेक्ट हवेत उडवतात डायरेक्ट गाडी, माहिती का? खरं बोलतो हा तुला. पप्पा तुला काय बोलले माहिती धरून बसायला? का बोलले सांग, का बोलले सांग, बोल ना. पडशील म्हणून तुला बोलले, माहिती का? हळू हळू संतोष, संतोष, हळू हळू. तू दा पण आपल्या घाई नाही, हळू जाऊन दे, तसं काय नाही, माहिती का? नाही नाही, हळू जाऊ दे, चालेल, उशीर लागला तर चालेल, जाऊन दे.
गाडी बंद झालेली आहे. गॅस नाही का? माणूस चालू आहे का नाही काय माहिती का?
हा, तू भरला नाही का? वाटला.
मला नाही माहिती.
अरे तो आहे ना भारतवाला, भारत.
मला नाही माहिती, रडली म्हणून.
मग हिला आणलं, हिला आणलं कोणी?
सकाळी मी आणलं रे.
तू गेलता का डोंबिवलीला?
अरे रात्री तुला काय सांगितलं, रात्री 1 वाजता, 1 वाजता, 1 वाजता डोंबिवलीत होतो आम्ही.
हा हा, बोल, बरोबर. मग ते तुझ्या माग लागली का तुला?
नाही.
मग?
तिच्या आई बाबा तिकडे गेले ना मुंबईला सायनला दवाखान्यात.
हा हा हा. मला 30 रुपयाचं का 30. ए संतोष, गाडी थांब हा, हॉटेल आल्यावर. आपल्याकडे पैसे नाहीत, दीदीकडे पैसे तर 30 रुपये. मग आपण वडापाव खाणार बाबा.
आईस्क्रीम मध्ये काय होईल? मला भूक लागली इथं मरणाची.
नाही, आम्हाला आईस्क्रीम खायची आहे.
नाही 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 नाही.
नाही, नाही, आम्हाला आईस्क्रीम खायची बाबा. नाही.
30 रुपयामध्ये जेवण होईल माझं एकट्याचं.
नाही, आम्हाला आईस्क्रीम खायची आहे बाबा.
नाही नाही, आईस्क्रीमचं काय नाही.
नाही, आम्हाला आईस्क्रीम खायची आहे.
मला जेवायचंय.
आम्हाला आईस्क्रीम खायची आहे.
पण मला जेवायचंय.
थांबा ना, थांबा ना.
मी जेवणार बाबा.
आम्ही आईस्क्रीम खाणार.
तुला पण नाही, मला जेवायचंय.
उरल्याच्या पैशाची जेवा.
काय काय?
उरले ना मग जेवा.
नाही, त्यात पैसे थोडी उरणार आहेत. त्यात पैसे थोडी उरणार आहेत. 30 रुपये मला एकट्याला भरपूर झालं. ते त्यातनं अर्ध जेवण येईल. तू तोंडाकडे बघणार मग आमच्या, तुला काय नाही भेटणार. हा.
नाही.
काय, पप्पाला मी काय बोललं माहिती का? आता कोणतं पण हॉटेल दिसलं ना, तिथे गाडी थांबवा, तुम्ही रिक्षामध्ये बसा, मी जेवणार. चालेल ना?
आम्ही जाऊ तेवढ्यापर्यंत. तुला सोडील.
काय काय काय?
आम्ही जाऊ ना तोपर्यंत.
अगं पण हा माझं तर होत.
तिथंच थांब मग.
मला तर वडापाव खायला किती वेळ, मला वडापाव खायला किती वेळ लागेल? 2 मिनटं लागणार. तुम्ही रिक्षामध्ये बसा, चालेल ना?
नाही ना पण.
का?
इथं माझे 1 रुपये नाही घ्यायची बाबा.
नाही नाही, मला 30 रुपये तुझ्यात पैसेच
आम्हाला.
मी तुझ्यात पैसेच खाणार. मी तुझ्यात पैसेच खाणार, समजलं? होय, 30 रुपये मला पाहिजे.
नाही बाबा.
नाही नाही, मी खाणार.
नाही बाबा.
मला पाहिजे.
नाही म्हणलं तर नाही, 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 नाही.
आता पण आता माझ्याकडे पैसे नाहीत ना.
मी काय करू मग?
मला काय तुझ्याकडे पैसे म्हणून
आम्ही आईस्क्रीम घ्यायला घेतले पैसे. आम्ही आईस्क्रीम घेणार आहे बाबा.
नाही नाही. अगं पण
हा बाबा.
मी आता मग मी उपाशी मरत की.
हा. नाही ना पण.
असं थोडी चालतं.
नाही ना, जेवण आलेला आहे.
नाही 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 ना, मला
तुम्ही पैसे देता ना आम्हाला?
काय काय?
तुमचे पैसे देता ना 1 रुपये?
माझ्याकडे पैसेच नाही म्हणून तुला बोलतोय ना.
मी नाही ना देणार.
नाही, मला पाहिजे.
द्या मोबाईल मला.
नाही.
नाही ना पण.
नाही, मला जेवायचंय ना.
मी आईस्क्रीम खा बाबा, मला आईस्क्रीम खाऊ दे.
अगे एक एक आईस्क्रीम 30 रुपयाचं येतं, पण मी घेणार 30 रुपये.
आम्ही काय करणार?
मला 30 रुपये पाहिजे.
आम्ही काय करणार?
मला काय नाही करायचं, मला 30 रुपये पाहिजे.
नाही नाही, मी नाही.
मी घेणार बाबा.
मी नाही बाबा.
नाही, मी घेणार.
मी नाही देणार.
मी हिसकावून घेणार.
मी तर पैसे नाही देणार.
अगं पण मी हिसकावून घेणार तर.
धरा, घ्या घ्या.
हा.
घ्या ना.
पुढे दे बरं, दे.
हे गवत गवत मग मस्ती नको, मस्ती नको, मस्ती नको.
माझे पैसे नाही बाबा.
रिक्षामध्ये बसलो आपण ना. पण मला 30 रुपये देणार का नाही तू?
हा.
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 हा, देणार ना, ठीक आहे.
आता लगेच नाही पण.
मग केव्हा देणार?
हा, थांबला.
थांबल्यावर ना?
हा.
हा, मग मी आधी जेवणार, नंतर हा?
मग तुमच्या आईस्क्रीम.
हा.
तुमच्या आईस्क्रीम.
माझ्याकडे आईस्क्रीमला पैसे ना, तर मी काय करू आता?
मी नाही देणार.
का ना देणार?
मी नाही देणार.
मला पाहिजे.
मी अजिबात नाही देणार.
नाही, मी घेणार.
मी नाही देणार.
मी हिसकावून घेणार.
आता इथे संपला.
विषय नाही संपला, विषय नाही संपला.
संपला.
नाही नाही नाही, मला पैसे पाहिजे.
मी देणार नाही.
पप्पाला म्हणले, पप्पाला म्हणले आता कुठं हॉटेल भेटलं ना थांबवा.
पप्पा, तुम्ही पण ना.
काय?
पप्पा, थांबा.
बोल, काय बोलली तू? पप्पाला काय बोलली?
अजिबात नाही थांबायचं.
काय, रिक्षा?
हा.
आता थांबवते तर कुठं थांबवणार आहेत?
पप्पा, ओ, थांबायची नाही. नाही थांबायची मला.
हा, ठीक आहे. मस्ती मस्ती नाही करू, मस्ती नाही करू.